नमस्कार विद्यार्थी मित्रो, मी Sagar Patil आपले Sarathi Academy च्या यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रो, नुकतीच उपराष्ट्रपती निवडणूक दोन हजार पंचवीस ही जाहीर करण्यात आलेली आहे. भारताचे उपराष्ट्रपती जयदीप धनखड यांनी दिलेल्या राजीनाम्यामुळे ही निवडणूक जाहीर करण्यात आलेली आहे. तर आपण या लेक्चरमध्ये उपराष्ट्रपतीची निवडणूक, त्यांची पात्रता, त्यांचे अधिकार याविषयी माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रो, चला पाहूया पहिला प्रश्न. भारताच्या उपराष्ट्रपती निवडणुकीसाठी मतदान कोणत्या दिवशी होणार आहे? तर विद्यार्थी मित्रो, याचे उत्तर आहे दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारताच्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. तर विद्यार्थी मित्रो, आता आपण याविषयी तपशीलवार स्पष्टीकरण पाहूया. तर दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारतीय निवडणूक आयोगाने उपराष्ट्र निवडणुकीसंबंधी अधिसूचना प्रसिद्ध केलेली आहे. त्यानुसार उपराष्ट्रपती पदासाठीची निवडणूक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. यामध्ये मतदानाची वेळ ही सकाळी दहा वाजता ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत निश्चित करण्यात आलेली आहे. याच दिवशी मतमोजणी होऊन निकाल जाहीर केला जाणार आहे. तर भारतीय संविधानातील कलम सहासष्ट नुसार ही निवडणूक संसद सदस्य म्हणजेच लोकसभा आणि राज्यसभेमध्ये निवडून आलेले व नियुक्त सदस्य यांच्या मतदानाद्वारे होते. आता आपण पुढील प्रश्न पाहूया. तर जयदीप धनखड हे भारताचे कितवे उपराष्ट्रपती होते? तर याचे उत्तर आहे जयदीप धनखड हे भारताचे चौदावे उपराष्ट्रपती होते. आता आपण याविषयी थोडक्यात स्पष्टीकरण पाहूया. तर जयदीप धनखड यांनी अकरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी उपराष्ट्रपती पदाची शपथ घेतली होती. ते भारताचे चौदावे उपराष्ट्रपती होते. उपराष्ट्रपती म्हणून ते राज्यसभेचे पदसिद्ध सभापती देखील होते. त्यांनी दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रकृतीच्या कारणामुळे राजीनामा दिलेला आहे. त्यांच्या आधी तेरावे उपराष्ट्रपती म्हणून एम व्यंकय्या नायडू हे दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस मध्ये उपराष्ट्रपती पदी होते. तर विद्यार्थी मित्रो, पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे, एनडीएचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोणाची घोषणा करण्यात आलेली आहे? तर याचे उत्तर आहे सी पी राधाकृष्ण यांची एनडीएचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी घोषणा करण्यात आलेली आहे. आता आपण याविषयी थोडक्यात स्पष्टीकरण पाहूया. तर महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची एनडीएचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांनी दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी घोषणा केलेली आहे. आता आपण सी पी राधाकृष्णन यांच्या कार्याविषयी माहिती घेऊया.
तर त्यांचा जन्म तामिळनाडू येथील कोयंबटूर येथे दिनांक चार मे एकोणीसशे सत्तावन्न रोजी झालेला आहे. ते अडुसष्ट वर्षाचे असून त्यांनी शिक्षण कॉमर्समध्ये पदवी प्राप्त केलेली आहे. ते भाजप या पक्षाशी संबंधित असून सध्या ते दोन हजार तेवीस पासून महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून काम करत आहेत. आता आपण त्यांच्या राजकीय कारकिर्दीविषयी माहिती घेऊया. तर ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव व एकोणीसशे नव्याण्णव मध्ये कोयंबटूर मतदारसंघातून दोन वेळा खासदारपदी निवडून गेलेले आहेत. दक्षिण भारतात भाजपचा पाया मजबूत करण्यासाठी त्यांचे योगदान ठरलेले आहे. अटलजींच्या काळात संसदीय कामकाजात त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका ठरलेली होती. ही झाली एन डी एचे राष्ट्रपती उमेदवार सी पी राधाकृष्णन यांच्याविषयी माहिती. तर पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे, इंडिया आघाडीने एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उपराष्ट्रपती पदासाठी कोणत्या व्यक्तीची उमेदवारी जाहीर केलेली आहे? तर याचे उत्तर आहे, इंडिया आघाडीने बी सुदर्शन रेड्डी यांची राष्ट्रपती पदासाठी उमेदवारी जाहीर केलेली आहे. तर आता आपण याविषयी तपशीलवार स्पष्टीकरण पाहूया. तर एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी इंडिया आघाडीने आपला राष्ट्रपती पदाचा उमेदवार हा माजी सर्वोच्च न्यायालयाचे न्याय न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांना जाहीर केलेला आहे. तर उपराष्ट्रपती पदासाठी इंडियातर्फे बी सुदर्शन रेड्डी आणि एन डी एतर्फे सी पी राधाकृष्णन या दोघांमध्ये ही निवडणूक होणार आहे. आता आपण बी सुदर्शन रेड्डी यांच्याविषयी माहिती घेऊ. तर त्यांचा जन्म दिनांक आठ जुलै एकोणीसशे सेहेचाळीस रोजी तेलंगणा राज्यातील रंगारेड्डी जिल्ह्यात झाला होता. ते एका शेतकरी कुटुंबातून आलेले आहेत. त्यांचे शिक्षण Hyderabad public school, Osmania university येथे झालेले आहे. आता आपण त्यांच्या न्यायिक कारकिर्दीविषयी माहिती घेऊ. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये ते आंध्र प्रदेश उच्च न्यायालयात न्यायाधीश पदावर कार्यरत होते. तर दोन हजार पाच ते दोन हजार सात मध्ये ते गुवाहाटी उच्च न्यायालयात मुख्य न्यायाधीशपदी कार्यरत होते. तर दोन हजार सात ते दोन हजार अकरा मध्ये ते सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशपदी या न्यायाधीशपदी कार्यरत होते. ते दोन हजार तेरा मध्ये गोव्याचे पहिले लोकायुक्त म्हणून नियुक्त झाले होते. ही झाली बी सुदर्शन रेड्डी यांच्याविषयी माहिती. तर पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमाने भारताला एक उपराष्ट्रपती असेल अशी तरतूद केलेली आहे? तर याचे उत्तर आहे, कलम त्रेसष्ट नुसार भारताला एक उपराष्ट्रपती असेल अशी भारतीय राज्यघटनेत तरतूद केलेली आहे.
आता आपण याविषयी तपशीलवार स्पष्टीकरण पाहूया. भारतीय राज्यघटनेतील भाग पाच मध्ये कलम त्रेसष्ट नुसार भारताला एक उपराष्ट्रपती असेल अशी स्पष्ट तरतूद आहे. आता आपण काही महत्त्वाच्या कलमांविषयी माहिती घेऊया. तर कलम बावन्न मध्ये राष्ट्रपती पदासंबंधी तरतूद आहे. तर कलम त्रेसष्ट मध्ये उपराष्ट्रपती पदाच्या संबंधी तरतूद आहे. कलम चौसष्ट मध्ये उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतील असे नमूद करण्यात आलेले आहे. तर कलम पासष्ट मध्ये राष्ट्रपती रिक्त असल्यास उपराष्ट्रपती त्यांचे कार्य करतील असे नमूद करण्यात आलेले आहे. त्यामुळे उपराष्ट्रपती हे देशातील दुसऱ्या क्रमांकाचे घटनात्मक पद आहे आणि ते अमेरिकेतील उपराष्ट्रपती पदाच्या धर्तीवर निर्माण करण्यात आलेले आहे. तर पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे, उपराष्ट्रपतींची निवड कोण करते? तर याचे उत्तर आहे, लोकसभा आणि राज्यसभेचे सदस्य हे उपराष्ट्रपतीची निवड करतात. आता आपण याविषयी थोडक्यात स्पष्टीकरण पाहूया. उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीसाठी निर्वाचन मंडळ म्हणजेच इलेक्टोरल कॉलेज फक्त संसदेपुरते मर्यादित आहे. यामध्ये लोकसभा व राज्यसभा यातून निवडून आलेले तसेच नामनिर्देशित सदस्य भाग घेतात, पण यामध्ये मात्र राज्य विधानसभेचे सदस्य सहभागी होत नाहीत. ही बाब उपराष्ट्रपतीच्या निर्वाचन मंडळ आणि राष्ट्रपतीच्या निर्वाचन मंडळामध्ये फरक कळते. राष्ट्रपतीच्या निर्वाचन मंडळामध्ये संसद सदस्य, राज्य विधानसभेचे निवडून आलेले सदस्य आणि काही केंद्रशासित प्रदेशाचे विधानसभेचे सदस्य यांचा समावेश होतो. तर उपराष्ट्रपतीच्या निर्वाचन मंडळामध्ये फक्त संसद सदस्यांचा म्हणजेच दोन्ही सभागृहातील निवडून आलेले आणि नामनिर्देशित सदस्यांचा सहभाग होतो. ही तरतूद अकरावी घटना दुरुस्ती एकोणीसशे एकसष्ट नंतर स्पष्ट करण्यात आलेली आहे. संविधानातील मूळ तरतुदीनुसार उपराष्ट्रपती पदाची निवडणूक दो, दोन्ही गृहाच्या संयुक्त बैठकीद्वारे घ्यायची होती. मात्र प्रत्यक्षात ते अवघड असल्यामुळे एकोणीसशे एकसष्टच्या अकराव्या घटना दुरुस्तीनुसार ही तरतूद वगळून आता निर्वाचन मंडळाची नियुक्ती केलेली आहे. आता प्रत्येक सभागृहात स्वतंत्रपणे मतदान होते आणि त्यांची मते एकत्र केली जातात. तर पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे, उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीची पद्धत कोणती आहे? तर याचे उत्तर आहे, प्रमाण प्रतिनिधित्व ही राष्ट्रपती निवडणुकीची पद्धत आहे. आता याविषयी आपण तपशीलवार स्पष्टीकरण घेऊया.
तर उपराष्ट्रपतीची निवड प्रोपोर्शनल रिप्रेझेंटेटिव्ह सिस्टीमद्वारे single transferable vote S T V या पद्धतीने व गुप्त मतदानाने केली जाते. हीच पद्धत राष्ट्रपती निवडणुकीत सुद्धा वापरली जाते. यामध्ये फरक इतकाच आहे की राष्ट्रपती निवडणूक ही इलेक्टोरल कॉलेजमध्ये संसद सदस्य तसेच राज्य विधानसभेचे सदस्य सहभागी होतात, पण उपराष्ट्रपती निवडणुकीमध्ये फक्त संसद सदस्य यामध्ये निवडून आलेले तसेच नॉमिनेटेड सुद्धा सहभागी होतात. तर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत भारतात फर्स्ट पास्ट the post ही प्रणाली लागू आहे. यामध्ये ज्या उमेदवाराला सर्वाधिक मते मिळतात तो विजयी होतो. पण राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये प्रोपोर्शनल रिप्रेझेंटेटिव्ह सिस्टीमद्वारे निवड केली जाते. तर पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे, उपराष्ट्रपती पदासाठी किमान वयोमर्यादा किती आहे? तर याचे उत्तर आहे पस्तीस वर्ष. तर आता आपण याविषयी तपशीलवार स्पष्टीकरण पाहूया. उपराष्ट्रपती पदासाठी पात्रता ही कलम सहासष्ट व सदुसष्ट मध्ये दिलेली आहे. यामध्ये कोणते निकष आहेत याविषयी माहिती घेऊया. तर भारतीय नागरिक असणे व किमान वय पस्तीस वर्ष पूर्ण असणे, राज्यसभेचा सदस्य होण्यास पात्र असणे आणि कोणतेही लाभाचे पद धारण न करणे अशी ही उपराष्ट्रपती पदासाठी पात्रता आहे. यामुळे लोकसभेसाठी पंचवीस वर्ष किंवा राज्यसभेसाठी तीस वर्षे ही पात्रता येथे ग्राह्य धरली जात नाही. विशेषतः पंचवीस वर्ष वयोगटाची मर्यादा येथे महत्वाची आहे. पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे, उपराष्ट्रपती पदासाठी योग्य पात्रता कोणती आहे? तर यामध्ये राज्यसभा सदस्य होण्याची पात्रता उपराष्ट्रपती पदासाठी आवश्यक आहे. आता आपण याचे तपशीलवार स्पष्टीकरण पाहूया. तर उपराष्ट्रपती होण्यासाठी व्यक्तीने राज्यसभा सदस्य म्हणून निवडून येण्याची पात्रता असणे आवश्यक आहे. त्यामुळे त्याला पस्तीस वर्ष वय, नागरिकत्व तसेच लाभाचे पद नसणे या अटी सुद्धा पूर्ण कराव्या लागतात. राष्ट्रपती पदासाठी मात्र लोकसभा सदस्य होण्यासाठी पात्र असणे अशी आवश्यकता आहे. म्हणजेच पात्रतेतील मुख्य फरक म्हणजे राष्ट्रपतीची पात्रता ही लोकसभा सदस्य असणे आणि उपराष्ट्रपतीची पात्रता ही राज्यसभा सदस्य असणे. तर पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे, उपराष्ट्रपती पदाच्या नामांकनासाठी आवश्यक प्रस्तावक, अनुमोदक आणि ठेव रक्कम काय आहे? तर याचे उत्तर आहे, उपराष्ट्रपती पदासाठी वीस प्रस्तावक आणि वीस अनुमोदक लागतात. आता आपण याचे स्पष्टीकरण पाहूया.
तर उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी नामांकनासाठी कमीत कमी वीस प्रस्तावक आणि वीस अनुमोदक आवश्यक आहेत. उमेदवाराने पंधरा हजारची अनामत रक्कम आर बी आय मध्ये जमा करावी लागते. जर त्याला एक सहामांश म्हणजेच वन सिक्स पेक्षा कमी मते मिळाली तर ही ठेव रक्कम जप्त होते. एकोणीसशे सत्त्याण्णव पूर्वी ही डिपॉझिट रक्कम पंचवीसशे इतकी होती आणि प्रस्तावक व अनुमोदकांची संख्या ही दहा इतकी होती. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये यामध्ये बदल करण्यात आलेले आहे. यामुळे गंभीर उमेदवारच या निवडणुकीसाठी उभे राहतील. तर पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे, उपराष्ट्रपदाची शपथ कोण देते? तर याचे उत्तर आहे राष्ट्रपती किंवा त्यांनी नियुक्त केलेला व्यक्ती ही उपराष्ट्रपतींना शपथ देतात. तर संविधानातील कलम एकोणसत्तर नुसार उपराष्ट्रपतींना राष्ट्रपती शपथ देतात किंवा राष्ट्रपतींनी नियुक्त केलेला व्यक्ती शपथ देऊ शकतो. राष्ट्रपतीसाठी शपथ ही सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश देतात. त्यामुळे या दोन्ही पदाच्या शपथीमध्ये फरक स्पष्ट आहे. राष्ट्रपतींना भारताचे सरन्यायाधीश हे शपथ देतात, तर उपराष्ट्रपतींना भारताचे राष्ट्रपती किंवा त्यांनी नियुक्त केलेला व्यक्ती शपथ देतो. पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे, उपराष्ट्रपती पदाच्या अटीमध्ये काय समाविष्ट आहे? तर याचे उत्तर आहे संसद किंवा राज्य विधिमंडळाचा सदस्य नसावा असे याची अट आहे. तर याचे आता आपण स्पष्टीकरण पाहूया. उपराष्ट्रपती निवडून आल्यानंतर जर तो याआधी संसद सदस्य असेल तर त्याचे संसद सदस्य आपोआप रिक्त होते. कोणतेही लाभाचे पद म्हणजेच ऑफिस ऑफ प्रॉफिट धारण करता येत नाही. मात्र राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, राज्यपाल, मंत्री ही लाभाची पदे मानली जात नाहीत. तर राष्ट्रपतीसाठी आवश्यक अट असते की तो संसद सदस्य नसावा. जर तो असेल तर ते पद आपोआप रिक्त होते. तर पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे, उपराष्ट्रपती पदाचा कार्यकाळ किती असतो? तर याचे उत्तर आहे त्याचा कार्यकाळ पाच वर्षे इतका असतो. संविधानातील कलम सदुसष्ट नुसार त्याचा कार्यकाळ पाच वर्षे इतका असतो. मात्र तो राजीनामा देऊ शकतो. तो राजीनामा राष्ट्रपतींना उद्देशून देऊ शकतो. कार्यकाळ संपल्यानंतरही नवीन राष्ट्रपती पदभार स्वीकारेपर्यंत तो पदावर कार्यरत राहू शकतो. भारताचे पहिले उपराष्ट्रपती म्हणून एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे बासष्ट मध्ये सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी काम केलेले आहे. तर पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे, उपराष्ट्रपती पदाची पदच्युती कशी होते? तर याचे उत्तर आहे राज्यसभेच्या ठरावाने आणि लोकसभेची त्याला संमती मिळवून राष्ट्र उपराष्ट्रपतीची पदच्युती होते.
तर राष्ट्रपतीसारखी यासाठी विशेष महाभियोग प्रक्रिया नाही आहे. तर राज्यसभा ठराव करते त्यावेळच्या विद्यमान सदस्य संख्येच्या बहुमताने म्हणजेच इफेक्टिव्ह मेजॉरिटीने हा ठराव मांडला जातो. त्या ठरावाला लोकसभेची संमती आवश्यक असते. ठराव मांडण्यापूर्वी एकूण चौदा दिवसाची नोटीस द्यावी लागते. उपराष्ट्रपती पदाच्या पदच्युती संदर्भात संविधानात कोणतीही कारणे दिलेली नाहीत. पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे, उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीवरील वाद कोण सोडवते? तर याचे उत्तर आहे सर्वोच्च न्यायालय. तर संविधानातील कलम एकाहत्तर नुसार उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीसंबंधी सर्व वाद व प्रश्न सर्वोच्च न्यायालयाकडे जातात, त्यांचा निर्णय अंतिम असतो. तर उपराष्ट्रपती आणि राष्ट्रपतीच्या संबंधी निवडणुकीसंबंधी सर्व वाद हे सर्वोच्च न्यायालय सांभाळते. तर पुढील पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे, उपराष्ट्रपती पद रिक्त झाल्यास निवडणूक कधी घ्यायची असते? तर याचे उत्तर आहे शक्य तितक्या लवकर. तर याचे स्पष्टीकरण म्हणजे संविधानात राष्ट्रपतीप्रमाणे सहा महिन्याची मर्यादा ठेवण्यात आलेली नाही. उपराष्ट्रपती पद रिक्त झाल्यास निवडणूक ही शक्य तितक्या लवकर घ्यायची असते. निवडून आलेल्या उपराष्ट्रपतीचा नवीन पूर्ण पाच वर्षाचा कार्यकाळ इथून सुरू होतो. तर पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे, उपराष्ट्रपतीचे नियमित अधिकार कोणते आहेत? तर याचे उत्तर आहे ते राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. संविधानातील कलम चौसष्ट नुसार उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणजेच एक्स ऑफिसो चेअरमन असतात. या पदामुळे त्यांना प्रत्यक्ष कामकाजाचा सहभाग मिळतो. राज्यसभेतील दैनंदिन कारभार, शिस्त राखणे, निर्णय घेणे ही उपराष्ट्रपती पदाची कार्य आहेत. पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे, राष्ट्रपती पद हे रिक्त किंवा ते काम करण्यास असमर्थ असल्यास प्रथम कोण कार्य करते? तर याचे उत्तर आहे राष्ट्रपती पद रिक्त असल्यास उपराष्ट्रपती त्यांची जबाबदारी स्वीकारतो. तर संविधानातील कलम पासष्ट नुसार राष्ट्रपती पद रिक्त किंवा अनुपस्थित किंवा असमर्थ असल्यास उपराष्ट्रपती त्यांची कार्य करतो. तो ऍक्टिंग प्रेसिडेंट म्हणून राष्ट्रपतीचे सर्व अधिकार वापरतो. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये राष्ट्रपती झाकीर हुसेन यांचे निधन झाल्यानंतर उपराष्ट्रपती व्ही व्ही गिरी हे कार्यवाहक राष्ट्रपती झाले होते. संविधानातील कलम पासष्ट दोन नुसार राष्ट्रपती व उपराष्ट्रपती दोन्ही अनुपस्थित असतील तर भारताचे मुख्य न्यायालयाचे सरन्यायाधीश राष्ट्रपती होतात. मुख्य न्यायमूर्ती सुद्धा अनुपस्थित असल्यास सर्वोच्च न्यायालयातील ज्येष्ठ न्यायाधीश हे पद सांभाळतात. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये एम हिदायतुल्ला हे सरन्यायाधीश प्रभारी राष्ट्रपती झाले होते.
तर पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे, उपराष्ट्रपती प्रभारी राष्ट्रपती म्हणून काम करत असताना त्यांना कोणते वेतन मिळते? तर याचे उत्तर आहे, राष्ट्रपतीचे वेतन व भत्ते त्यांना मिळतात. तर उपराष्ट्रपती पदावर असताना त्यांना स्वतंत्र वेतन मिळत नाही, ते राज्यसभेचे अध्यक्ष म्हणून वेतन घेतात. मात्र ऍक्टिंग प्रेसिडेंट म्हणून काम करत असताना त्यांना राष्ट्रपतीचे वेतन व भत्ते मिळतात. संविधानातील कलम एकोणसत्तर नुसार राष्ट्रपतीची शपथ ठरलेली आहे. यामध्ये पदाचे कार्य प्रामाणिकपणे पार पडणे, भारताची राज्यघटना जतन व रक्षण करणे व स्वतःला देशसेवेसाठी वाहून घेणे अशी प्रतिज्ञा कलम एकोणसत्तर मध्ये दिलेली आहे. तर पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे, उपराष्ट्रपती पदच्युती संदर्भात चुकीचे विधान कोणते आहे? तर याचे उत्तर आहे, उपराष्ट्रपती पदाच्या पदच्युतीची कारणे घटनेत नमूद नाही आहेत, म्हणूनच राजकीय कारणांनीही पदच्युती शक्य असते. उपराष्ट्रपती पदाची पदच्युती ही महाभियोग प्रक्रिया नाही. इम्पीचमेंट म्हणजेच महाभियोग फक्त राष्ट्रपती पदासाठी लागू आहे. तर विद्यार्थी मित्रो, आता आपण उपराष्ट्रपती पदासंबंधी काही महत्त्वाची कलमे आहेत याविषयी माहिती घेऊया. तर आर्टिकल त्रेसष्ट मध्ये भारताचा उपराष्ट्रपती असे नमूद तरतूद नमूद करण्यात आलेली आहे. तर आर्टिकल चौसष्ट मध्ये उपराष्ट्रपती राज्यसभेचा पदसिद्धीचा अध्यक्ष असतात अशी तरतूद देण्यात आलेली आहे. तर कलम पासष्ट मध्ये उपराष्ट्रपतीने प्रभारी उपराष्ट्र उपराष्ट्रपतीने प्रभारी राष्ट्रपती म्हणून काम करणे किंवा राष्ट्रपती अनुपस्थित असताना किंवा राष्ट्रपती पद अल्पावधीसाठी रिक्त असताना राष्ट्रपतीपदीचे काम करणे असे नमूद करण्यात आलेले आहे. तर राष्ट्र उपराष्ट्रपतीची निवडणूक पद्धत ही कलम सहासष्ट मध्ये देण्यात आलेली आहे. तर कलम सदुसष्ट मध्ये उपराष्ट्रपतीचा कार्यकाळ नमूद करण्यात आलेला आहे. कलम अडुसष्ट मध्ये उपराष्ट्रपती पद रिक्त झाल्यास ते पद भरण्यासाठी निवडणूक आयोगाने घेण्याचा कालावधी आणि निवडणूक घेण्याचा कालावधी आणि अल्पावधीसाठी रिक्त झालेल्या पदावर निवडून आलेल्या व्यक्तीचा कार्यकाळ अशी तरतूद स्पष्ट करण्यात आलेली आहे. तर आर्टिकल एकोणसत्तर मध्ये उपराष्ट्रपती पदाची शपथ आणि प्रतिज्ञा नमूद करण्यात आलेली आहे. तर आर्टिकल सत्तर मध्ये इतर आकस्मिक परिस्थितीत राष्ट्रपतीचे काम पाहणे ही तरतूद नमूद करण्यात आलेली आहे. तर आर्टिकल एकाहत्तर मध्ये उपराष्ट्रपती पदाच्या निवडणूक संबंधी निगडीत व संबंधित बाबी या नमूद करण्यात आलेल्या आहेत. तर ही झाली उपराष्ट्रपती पदाविषयी माहिती. तर आपणास हे लेक्चर आवडल्यास आमच्या Sarathi Academy च्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच या लेक्चरच्या नोट्स मिळवण्यासाठी आमच्या टेलिग्राम चॅनेलला सुद्धा जॉईन व्हा. तर विद्यार्थी मित्र, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.